रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना म्हटलं की अतिशय हर्ष आणि उल्हासाचं आनंदाचं वातावरण आपल्या घरामध्ये राहत असतं. कारण व्रत, उपवास नाही का, पारायण यामध्येच हा श्रावण महिना कसा निघून जातो ते आपल्याला सुद्धा कळत नाही. आणि या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करून भगवंताची कृपा मिळवण्याचं काम प्रत्येक जण, प्रत्येक हिंदू धर्मातला व्यक्ती करत असतो असं माझं मत आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार पडतात आणि 5 शनिवार पडतात. तर एक शनिवारचा महत्वाचा अत्यंत दुर्लभ असा उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे. या श्रावण महिन्यामध्ये 5 शनिवार पडतात आणि शेवटचा जो शनिवार आहे तो सुद्धा 23 तारखेला आहे. म्हणजेच शेवट सुद्धा शनिवारीच होत आहे श्रावण महिन्याचा. म्हणून अतिशय दुर्लभ योग, दुर्लभ संयोग या वर्षी आलेला आहे. तर अतिशय दुर्लभ योग म्हणजेच महासंयोग या वर्षीच्या श्रावण महिन्यामध्ये आलेला आहे. म्हणून या दिवशी आपल्याला अत्यंत महत्वाचा उपाय करायचा आहे. तुमचं जर एखादं काम अडलेलं असेल, ते पूर्ण होत नसेल किंवा सरकारी नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात पण सरकारी नोकरी खूप प्रयत्न करूनही जर मिळत नसेल, एखाद्याला घराची अपेक्षा आहे पण घराचं स्वप्न पूर्ण होत नाही, एखाद्याचं लग्नाचं स्वप्न आहे ते पूर्ण होत नसेल, एखाद्याला आणखी काही जीवनामध्ये तक्रारी असतील किंवा एखादा मोठा आजार असेल, काही केल्या जर तो दूर होत नसेल, तर आपल्याला या पाचही शनिवारी एक सेवा करायची आहे. आणि सेवा म्हणजे जास्त काही विशेष नाही, एक सुंदर असा अत्यंत दुर्लभ असा आणि अगदी 2 मिनिटाचा उपाय मी आपल्याला सांगणार आहे. तर हा उपाय कोणता आहे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. तर हा उपाय असा आहे, शनिवारच्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करायचं आहे. घरातील देवपूजा झाल्यानंतर तुम्ही मंदिरामध्ये जा. आता बहुतेक मंदिरामध्ये पिंपळाचं झाडे असतंच असतं. जर तुमच्याकडे पिंपळाचं झाड मंदिरामध्ये उपलब्ध नसेल तर जिथे पिंपळाचं झाड आहे तिथे जा आणि पिंपळाच्या झाडाचा एक पत्ता आपल्या घरी तोडून आणा. जास्त आणायचे नाही, एकच पत्ता आणायचा आहे आणि या पत्त्याला स्वच्छ करायचं आहे. गंगाजलाने त्या पानाला स्वच्छ केल्यानंतर त्यावरती काही वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत, ते मी आपल्याला सांगते. एकच पान तोडून आणायचं आहे आणि या पानावरती आपल्याला घरामध्ये कुठल्याही प्रकारचं आपलं पीठ असतं नाही का, गव्हाचं असेल, ज्वारीचं असेल, डाळीचं असेल, कुठल्याही प्रकारचं एक पीठ घ्यायचं आहे. त्या पानावरती थोडंसं पीठ टाकायचं. त्यानंतर त्याच पानामध्ये आपल्याकडे साखर असते पहा, तर ही साखर म्हणजे दळलेली साखर नाही का, पिठी साखर त्यामध्ये मिक्स करायची आहे. या दोन गोष्टी झाल्यानंतर त्यावरती 2 इलायची ठेवायच्या आहेत आणि या 3 पदार्थ नाही का, 3 पदार्थाचं मिश्रण करायचं आहे. आणि मंदिर जिथे असेल त्या मंदिराच्या बाजूला नाही का, किंवा त्याच पिंपळाच्या झाडाखाली जो पिंपळ आहे ज्याचा आपण पान तोडून आणलेलं आहे त्याच पिंपळाच्या झाडाखाली, आता मंदिरात जर असेल पिंपळ तर अतिशय उत्तम ही सेवा आपल्या हातून होणार आहे, पण नसेल तर काही हरकत नाही. ज्या पिंपळाच्या झाडाचं पान आपण तोडून आणलं त्याच पिंपळाच्या झाडाच्या खाली ही जे पानावरती आपण पीठ, साखर आणि वेलची ठेवलेली आहे नाही का, हे पान पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला सकाळी ठेवायचं आहे. कोणत्या दिवशी? श्रावण महिन्यातल्या शनिवारच्या दिवशी सकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळी हे पान पिंपळाच्या झाडाखाली ठेवून आल्यानंतर पुन्हा सायंकाळी म्हणजे 5 वाजल्याच्या नंतर काय करायचंय, पुन्हा त्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. आणि आता हे आपण जे ठेवलेलं आहे साहित्य, पीठ, साखर नाही का, हे जर त्याच्याहून गायब झालेलं असेल म्हणजेच मुंग्यांनी वगैरे ते पदार्थ खाल्लेले असतील तर असं समजायचं आहे तुमचं काम अगदी एका महिन्याच्या आत होणार आहे. अतिशय सुंदर उपाय आहे आणि करून पहा. सोबत आपल्याला दिवा सुद्धा घेऊन जायचा आहे आणि हे जर साहित्य खाल्लेलं असेल किंवा खाल्लेलं नसेल तरी सुद्धा पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला या शनिवारच्या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि घरी यायचं आहे. जर हे साहित्य सगळं तुमचं पानावरचं दिसलेलं नसेल नाही का, दिसत नसेल तुम्हाला, तर असं समजायचं लवकरात लवकर तुमचं काम यशस्वी होणार आहे. आणि तुम्ही सकाळी ठेवलेलं आहे तसंच जर ते पान तिथे राहिलेलं असेल तर असं समजायचं की आपल्या कामाला विलंब लागणार आहे, म्हणजेच आपलं जे काम आहे, आपली जी इच्छा आहे ती आत्ताच पूर्ण होणार नाही. तर श्रावण महिन्यातल्या पाचही शनिवारी हा उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. तुम्ही म्हणाल आता पहिल्याच शनिवारी जर हे साहित्य नाही का, पीठ साखर वगैरे मुंग्यांनी खाल्लेली असेल तर पुढे हा उपाय करायचा का नाही, तर पाचही शनिवारी हा उपाय करा. कारण एक यज्ञाच याला म्हणता येईल नाही का, किड्या मुंग्यांनी जर आपल्याकडचं आपल्या घरातलं पीठ वगैरे खाल्लं तर एक प्रकारची ही आपल्या हातून सेवा घडणार आहे. तुमचं काम तर होणारच आहे, पण एक यज्ञ आपल्या हातून घडल्याचं पुण्य आपल्याला लागणार आहे. आणि हा उपाय आपण श्रावण महिन्यात जर केला, श्रावण महिना अतिशय विशेष असल्यामुळे या महिन्यातल्या शनिवारी जर हा उपाय आपण केला तर शनी भगवंताची सुद्धा आपल्यावरती कृपा राहणार आहे. कारण शनिदेव महाराज जे आहेत ते आपल्या कर्माचे काय आहेत तर न्याय देणारे आहेत, आपल्या कर्माला न्याय देणारे देवता आहेत. म्हणून आपल्या हातून कळत नकळत अनेक असंख्य प्रकारच्या चुका होत असतात आणि म्हणून शनिदेव महाराज सुद्धा या कार्याने प्रसन्न होणार आहेत. एवढी अतिशय सुंदर आणि सोपी सेवा आहे, ही नक्की करा. दुसरी एक सेवा आहे, याच शनिवारी आपल्याला काय करायचं तर एका शनिवारी ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. तुमची अपूर्ण इच्छा जर पूर्ण होणार असेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचे संकेत मिळणार आहेत. मंदिरात आपण जायचं आहे, पण मंदिरात मोकळ्या हाताने जायचं नाही. शनिवारच्या दिवशी मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना आपल्याला एक लॉक घेऊन जायचं आहे, छोटंसं कुलूप घेऊन जायचं आहे आणि कुलपाला चावी सुद्धा असायला हवी आणि जे लॉक आहे ते लॉकच केलेलं पाहिजे, नाही का. चावी त्याच्यासोबत असू द्या, लावलेलं कुलूप घ्यायचं आहे, नाही का. विकत आणायचं बाजारातून, छोटंसं कुलूप घ्या आणि कुलूप बंद करा, चावी सुद्धा त्या कुलपालाच ठेवा आणि कुठल्याही मंदिरामध्ये शनिवारच्या दिवशी, श्रावण शनिवारच्या दिवशी हे कुलूप आपण ठेवून यायचं आहे. आता तुमची अपूर्ण इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय आहे. जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये ते कुलूप ठेवून आलात, मग पहिल्या दिवशी जर कुणी उचललं नाही तर दुसऱ्या दिवशी का होईना नवीन कुलूप म्हणून कुणीतरी उचलतील आणि ज्यावेळी ते कुलूप कुणीतरी उघडतील, तसंच जसं तिकडं कुलूप उघडल्या गेलं, नाही का, कुणीतरी कुलूप उघडलं, तसंच इकडे तुमच्या भाग्याचे दरवाजे उघडल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तुमच्या जीवनातील ज्या काही गोष्टी आहेत, नाही का, ज्या खूप मनापासून तुम्हाला वाटत होत्या की ह्या गोष्टी घडल्या पाहिजे माझ्या जीवनामध्ये, तर त्या गोष्टी घडायला सुरुवात होतील. ज्या काही अडचणी असतील त्या सुद्धा समाप्त व्हायला सुरुवात होतील. अनेक दिवसापासून रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी पहिला उपाय आहे. आणि तुमची जर काही अडचण असेल ती पूर्ण होत नसेल, मनातील इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या जीवनामध्ये तुमचा भाग्योदय होत नसेल असं तुम्हाला वाटत असेल तर हा कुलपाचा हा उपाय नक्की करा. हे दोन उपाय अतिशय महत्वाचे आहे. श्रावण शनिवारी हे जर उपाय केले तर भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती निश्चितच आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.